शहरातील मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना शांतीनगर पोलीस ठाण्या चोरीस गेलेले आणि गहाळ झालेले तब्बल साठ मोबाईलचा तांत्रिक तपासाद्वारे शोध घेऊन संबंधित नागरिकांना संपर्क साधून ते मोबाईल नागरिकांना परत केले आहेत शांतीनगर पोलीस ठाणे येथे चोरी आणि गहाळ झालेले मोबाईल यांचा शोध घेण्याकरता एक पथक नेमण्यात आले त्यांनी चोरी आणि गहाजलेल्या मोबाईलचा सी आय आर या पोर्टलच्या आधारे आणि तांत्रिक तपास करून चोरीस गहा झालेल्या मोबाईल एकूण साठ मोबाईल शोधून काढले दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या शुभ ही बारा लाख रुपये किमतीचे मोबाईल फोन नागरिकांना सुपूर्द करण्यात आले खरोखर आम्हाला आनंद होत आहे या आजपासून दिपावलीचं शुभ पर्व सुरू होत आहे आजचा वसुभारस आणि माननीय आशुतोष डुमरे सर पोलीस आयुक्त ठाणे सर तसंच मान्य शशिकांत बोराटे सर पोलीस उपायुक्त भिवंडी मान्य सचिन सांगणे सर आमचे वरिष्ठ अधिकारी तसेच वरिष्ठ पोलिस निके सर तुन, आपन आपन या सर्वांच्या प्रेरणेतून की दिवाळीनिमित्त आपण लोकांना त्यांचं काही हरवलेल्या वस्तू आहेत किंवा त्यांचा काही चोरीस गेलेला आहे आपण परत करायला पाहिजे आणि सर्वसामान्यांच्या जीवनात आनंद निर्माण करायला पाहिजे या थीमनुसार आमची जी सायबर टीम आहेत आमचे पी एस आय सचिन कुचेकर तसेच आमचे मालदार आ, सानप आणि मयूर राऊत या सर्वांनी चांगलं महिन्यापासून कठोर परिश्रम घेतले आणि पोलीस स्टेशनच्या आमच्या ज्युलिडिक्शनमध्ये जे साठ मोबाईल जे मोबाईल जास्त हरवले पण साठ मोबाईल त्यांनी रिकवर केलेले आहेत आणि आज खरोखर ते चांगले किमती म मोबाईल आहेत कोणाचा तीस हजाराचा चाळीस हजाराचा एक सर्वसामान्य लोकं कोण बाजारात चाललं होतं कोण कुठं प्रवास करत असताना त्यांचा मोबाईल गाठ झाला त्यांनी चांगला परिश्रम करून शोधलेला आहे आणि तो आज, आज, आज जी जी या लोकांना देताना आनंद होत आहे जवळपास साठ मोबाईल आम्ही आज या लोकांना देत आहोत आणि त्यांची जी मिसिंग प्रॉपर्टी आहे त्यांना परत मिळते त्यांच्या चेहऱ्यावर पण आनंद दिसतोय हे आमच्यासाठी एक सुकवणारा क्षण आहे या कामासाठी निश्चितच आमची सायबर टीम यांनी खूप चांगलं मेहनत घेतलं तसेच आमचे वरिष्ठ यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केले सर्वांचं धन्यवाद माझा मोबाईल ऑगस्टमध्ये हरवला होता माझ्या फोर व्हीलरमधून मी उतरताना तो पडला होता माझ्या घराजवळच पडला होता रस्त्यावर आणि मला लोकांनी खूप सांगितलं अगं नको जाऊ तिथे काय पोलीस लोकं शोधून देणार नाही मोबाईल मोबाईल तुझा गेलाच जमा आहे पण मी बोलले जाऊ दे एकदा प्रयत्न करूया आपण पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करूया आणि मी इथे येऊन कंप्लेंट केली आणि त्यानंतर मी एकदम शांत राहिली पण मला पोलीस स्टेशनतून फोन आला की तुमचा मोबाईल सापडला आहे आणि मग त्यामुळे मला खूप बरं वाटलं की पोलीस लोक आपल्या आपण दिलेलं आहे कंप्लेंटचं एक विचार करतात आणि आपल्याला आपलं वस्तू शोधून देत आहेत तर मी पोलिसांचा खूप आभारी आहे की त्यांनी माझा मोबाईल मला शोधून दिले